काश्मीरमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना दिलासा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली भेट. काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या खराब हवामान आणि अन्य अडचणींमुळे अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना अखेर दिलासा मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज स्वतः काश्मीरला जाऊन या पर्यटकांची भेट घेतली आणि त्यांच्या सुखरूप परतीसाठी आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन दिले. अडकलेल्या पर्यटकांच्या चेहऱ्यावर चिंता आणि थकव्याचे भाव स्पष्ट होते. मात्र उपमुख्यमंत्री स्वतः भेटायला आल्याने त्यांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि आशेचा किरण उमटताना दिसलाय. मी इथे केवळ उपमुख्यमंत्री म्हणून नव्हे तर अडकलेल्या प्रत्येक नागरिकाचा भाऊ म्हणून आलो आहे, असे सांगत शिंदे यांनी भावनिक आधार देण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी त्यांनी प्रत्येक पर्यटकांची सविस्तर चौकशी केली आणि त्यांच्या गरजा समजून घेतल्या. त्यांनी प्रशासनाला तातडीने सर्व आवश्यक सोयी सुविधा पुरवण्याचे निर्देशही दिले. या संकट काळात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील टीमने महत्वाची भूमिका बजावली आहे. मृतांच्या नातेवाईकांची वाहतूक व्यवस्था, निवास आणि भावनिक आधार देण्याची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. काश्मीरमध्ये अडकलेल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षितपणे त्यांच्या घरी पोहोचवण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घेतली आहे, असे स्पष्ट करत उपमुख्यमंत्र्यांनी जनतेला आश्वस्त केले.
घाबरले थोडं वातावरण होतं आणि खऱ्या अर्थाने जो कालचा जो काही हल्ला झाला त्यामुळे साहजिक आहे, सर्व परिवारांच्या मनामध्ये एक भीती होती आणि ती त्यांच्या बोलण्यातून जाणवत होती. आणि मग तिथून त्यांना पुन्हा लवकर मुंबईकडे त्यांच्या घराकडे जायचं आहे हे त्यांनी मला सांगितलं आणि मग तशी व्यवस्था आणि नियोजन आपण केलं पाहिजे. आणि मग मला वाटलं की आपण तिकडून बोलत राहण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष जाऊया आणि इथे आल्यानंतर यंत्रणा जी आहे ती आणखी गतिमान होऊन लवकर लवकर लोक आपली इथली सुरक्षित आपल्या घरी जातील हीच भावना मनामध्ये आहे.
तुम्ही या ठिकाणी पोहोचलात आणि एक मानाचा जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार या ठिकाणी करण्यात आला. तुमचं देखील अभिनंदन, अभिवादन या ठिकाणी करतायत आणि एक आत्मविश्वास वाढला या सगळ्यांचा असं म्हणा.
बिलकुल त्यांना कॉन्फिडन्स वाढलाय. आता शेवटी आपला माणूस दिसल्यानंतर प्रत्येकाला कॉन्फिडन्स वाढतोच आणि मग त्याला त्याची ताकदही वाढते, त्याचं बळही वाढतं आणि त्याला मानसिक जे काही मॉरल सपोर्ट आहे तोही मिळतो. त्यामुळे तो तसंच वातावरण होत आहे.
बरेच लोक अडकलेले आहेत या ठिकाणी आणि त्या सगळ्यांना आता मुंबईमध्ये खरं तर पोहोचवण्याची गरज आहे. त्यामुळे काय नियोजन आहे?
आता ही एक टीम जाईल, त्यानंतर मी आता आणखी जिथे हॉटेलमध्ये लोक आहेत त्यांना भेटणार आहे आणि त्यांची देखील व्यवस्था जी नियोजन आहे ते त्याच्यासाठी देखील विमानाची व्यवस्था जी आहे ती होईल आणि त्यामुळे हे सर्व लोक आपले
मुंबईच्या
मुंबईच्या दिशेने आपापल्या पुणा असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, बदलापूर असेल, अनेक ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी ते पोहोचतील.
Camera person Yogesh sir, Girish Gaikwad, T V nine Marathi, Srinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.